Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय हिंद. मी Vishwa 24 News पत्रकार दाऊद मुल्ला. अक्कलकोट तालुक्यामध्ये इलेक्शन चालू आहे, जिल्हा परिषद आणि समिती, पंचायती समिती या संदर्भात मी वागदरी गावामध्ये आलेलो आहे. बरेच काही लोकांची मी प्रतिक्रिया दाखवलेली आहे. तर इथं उमेदवारी आहेत शिवसेनाचे, तर आपण इथं यांच्याशी संवाद साधणार आहे की यांचं समाजकार्य काय आहे, समाजसेवक म्हणून किती वर्षापासून काम करतात व नागरिकांमध्ये यांची उत्सुकता काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहे थोडक्यात. सर, आपलं नाव?
नमस्कार, मी प्रवीण दत्तात्रय तानवडे, वागदरी जिल्हा परिषद गटातून मी उमेदवार म्हणून थांबलेलो आहे. माझा पक्ष आहे शिवसेना व चिन्ह आहे धनुष्यबाण. गेली 45 वर्ष झाले आमचा पूर्ण परिवार भाजपमध्ये, भाजप सुरुवात केलेलं आहे. जे जिल्हा पूर्ण सोलापूर जिल्ह्यात ज्या वेळेला कार्यकर्ता अजिबात पोलिंग एजंट म्हणा कार्यकर्ता नव्हता, त्यावेळेला पक्ष स्थापन केलेला होता. आज पक्षाला एक मोठा स्वरूप वटवृक्ष झालेला आहे. आज हे स्वरूप असताना आज परिवाराला आमच्या बाहेर ढकललं आणि शिवसेनेत जायला आम्हाला प्रवृत्त केलं, यासाठी आम्ही आज शिवसेनेकडून थांबलो. ह्या सगळ्याला हुकुमशाही व अन्यायाला लढा देण्यासाठी बाहेर पडून शिवसेनेच्या उमेदवारी घेऊन मी जिल्हा परिषदसाठी थांबलेलो आहे व सर्व वागदरी जिल्हा परिषद गटातून सगळ्यांना मी नागरिकांना निवेदन करतो की शिवसेनेचा धनुष्यबाण बटन दाबून मला बहुमताने निवडून द्यावे ही नम्र विनंती.
सर, थोडक्यात सांगतो, तुम्ही किती वर्षापासून भाजपमध्ये तानवडे परिवार आहे?
गेली 45 वर्ष झाले. जेव्हा 1980ला भाजप स्थापन झाला तेव्हापासून तानवडे परिवार, सुरुवातच तानवडे परिवारापासून भाजप स्थापन झालेला आहे. सोलापूरचे पहिले जिल्हाध्यक्ष हे बाबासाहेब, कैलासवासी आमदार बाबासाहेब तानवडे हे सोलापूरचे पहिले जिल्हाध्यक्ष होते.
तर काय वाटतं एकंदरीत ऐन इलेक्शनच्या वेळेस आहे ना तळागाळातल्या कार्यकर्त्याला नाकारलं जातं तिकीट, हे असं का?
हे एक हुकुमशाही व एक दबावाचं राजकारण करून प्रत्येक उमेदवारी हे विद्यमान आमदार यांच्या घरातच जायला पाहिजे. ग्रामपंचायत सरपंच पासून पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो वा आमदारकी असो या नगरपालिका नगराध्यक्ष असो, सगळं आपल्या घरात आलं पाहिजे हे यांची इच्छा.
सर, आपलं नाव?
माझं नाव गणेश मोरे, गणेश शंकर मोरे. शिरोळ पंचायत समितीला उमेदवार म्हणून थांबलो आहे. मी एक गरीब वर्गातला शेतकऱ्याचा मुलगा, परत दुसरं जोड व्यवसाय म्हणून गवळी व्यवसाय करत उदरनिर्वाह घरचा चालवत असताना मनातून एक इच्छा होती की बाबा आपल्या हातून काय तर सेवा घडली पाहिजे लोकांना, काय तर बाबा एक आवड आहे राजकारणाची, थोडंफार लोकांना कशातून तर आपल्याला मदत करता आली पाहिजे. परिवार गरीब आहे पण हात मजबूत आहेत, त्याच्यासाठी मनापासून लोकांची माझी तळमळीची इच्छा आहे की मी आमच्या शिरोळ पंचायत समितीमध्ये मनापासून काम करून शेतकऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी पूर्ण इच्छुक आहे.
सर, आपण किती वर्षापासून कुठल्या पक्षामध्ये होते?
आम्ही अगोदर 25 ते 30 वर्ष भारतीय जनता पक्षाचंच काम, सगळे भारतीयचे होते.
सगळे उमेदवारी भाजपमध्येच होते? बरोबर.
मग नंतर ना ज्या वेळेस दादा निवडून आले, आमदार निवडून आले, आम्ही बी फर्स्ट टाइम बाबा नवीन चेहरा आहे मग त्यांना बी थोडी मदत केली दादांना. मग थोडंसं कुजबूज कुजबूज गाव लेवलला झाल्यानंतर किंवा पक्षामध्ये मान सन्मान भेटत नसल्यामुळं आम्ही परत म्हेत्रे साहेबांची गाठ घेतली. म्हेत्रे साहेबांना सांगितलं, साहेब आम्ही तुमच्या विरोधात काम केलं आहे आजपर्यंत ना, आम्ही आता तुमचं काम करणार आहे याच्या पुढे, कारण का आम्हाला BJPमध्ये मान सन्मान भेटत नाही आहे. परत काहीही म्हणताना कुठला नवीन आता पक्षाचा अजेंडा राहत आहे की तालुक्या लेवलला सामावून घेत नाहीत, म्हणून काय विचार केला की बाबा आता इथं थांबण्यापेक्षा आम्ही म्हेत्रे साहेबांच्या पक्षामध्ये गेलेलो बरं, नेतृत्वाखाली, म्हणून आम्ही म्हेत्रे साहेबांकडे गेलेलो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही सिद्धरामण्णा म्हेत्रे हे तळागाळातल्या कार्यकर्त्याचे जाणीव ठेवतात असं तुम्हाला वाटतं?
100%. कारण माझी पार्श्वभूमी माझ्या घरामध्ये माझ्या कोण राजकारण हे पहिली वेळ आहे माझ्या घरामध्ये. माझ्या आजोबांनी कधी खेळलं नाही राजकारण, गावातलं सुद्धा ग्रामपंचायतचं, माझ्या वडिलांनी राजकारण केलं नाही. एक सर्वसामान्य माणसाला फक्त तिकीट मागायला जाते वेळेस आम्ही तिघच चौघजण होतो, तरीही साहेबांनी विश्वास टाकून एक कार्यकर्ता आहे, याची धडपड आहे पळापळी करायची, याला तिकीट द्यावं म्हणून 100% जाणून तिकीट मला दिले साहेबांनी, आणि मी साहेबांचा मनापासून पूर्ण आभारी आहे.
तर अजून काही उमेदवार आहेत तिथं. सर, आपलं नाव?
माझं नाव संजय मल्लीनाथ होळे. मी शिंदे गटातून आपलं वागदरी गणामधून पंचायत समितीला थांबलेला आहे. आपलं वागदरी गटामधले मतदार बंधून मला मतदान करून बहुमताने विजय करून द्यावा म्हणून एवढंच बोलतो.
तर हे होते शिवसेनाचे उमेदवारी. आज आपण जाणून घेतलेलं आहे. एकंदरीत 30-40 वर्षापासून भाजपमध्ये काम केलेले एक समाजसेवक म्हणून चळवळीतले कार्यकर्ता आज ह्या ऐन वेळेस तिकीट नाकारल्यामुळं शिवसेना गटमध्ये प्रवेश करून सिद्धरामांना म्हेत्रे यांनी यांना उमेदवारी दिली असं येतं उमेदवारी म्हणतात. तर तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी एकंदरीत शिवसेनेचा मोठा वाटचाल दिसत आहे. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.